फोन लावतो सासऱ्याला, डोसकं फिरले. हॅलो.
हा, हॅलो.
नमस्कार हो.
हा, नमस्कार. बोला की, आज कसं काय आठवण झाली?
नमस्कार मामा.
हा, बोला की, आज कसं काय वेळ मिळाला, आठवण कशी काय झाली?
आठवण राहिली नाही तर साठवण आल्यावर आठवण. ती नव न्यूज ब्यूज काय बघायलाही नाही?
काय बघतोय की, काय ते पूर आलेलंच ना हो?
पूर आलेलं काय करीना कपूर आलेलं? अहो, न्यूज बघताय नाही न्यूज?
अहो, न्यूज तेच की, पूर बीर हे असलेच की, काय आणि काय विषय झाले?
काय विषय झाले आणि काय दुडकोस खोळ्या माणसं करायला आणि डॉक्युमेंट गोळा करायला, तुम्हाला माहित नाही माहिती हा विषय?
अहो, कशाचं काय म्हणालायसा?
अहो, ती लाकडी बहीण लाकडा भाऊ ते काय
अहो अहो, ते लाकडी बहीण नव, लाडकी बहीण लाकडा लाडकी भाऊ असं आहे ते.
ते लाकडा म्हणजे मी विचार करत बसलेला माशी, मग फॉर्म भरावं म्हणलं, मग असे डोळ्यात पाणी आलं. म्हणलं लाडक्या बहिणीचे पैसे घ्यावं तर बंद नाही, मी एकुलता एक. लाडक्या म्हणलं भावाचे पैसे घ्यावं तर आम्ही नववी नापास, आम्हाला शाळेत गुच्छा घालून सरांनी घाईला आणलं आणि ते पण 12वी पास म्हणल्यावर म्हणलं लाभ कुठला घ्यायचा लक्षात येईना. मग बारीक विचार केलो काय माशी मामा.
हा, कशाचा हो?
हाय ना?
हाय हाय, बोला बोला, ऐकालो घेऊ तुमचं.
तेच म्हणालोय, बारीक विचार केलो, म्हणलं यायला म्हणलं लाडका जावई आहे की म्हणलं मी. मग मी काय म्हणालोय,
हा, बोला की, लाडकं जावई आहेसा हो आमचं, आहेसा लाडकंच आहेसा, बोला.
मग ते लाडक्या जावाई म्हणून ह्या महिन्यापासून प्रत्येक एक तारखेला एक 3000 रुपये तुम्ही मला द्याच.
अहो, ते सरकार करायला पाहिजे. सरकार काय तसल्या हे करणार आहे? तर लाडकी बहीण आणि भाऊ केला, आता जावई म्हणून तसं कसं करेल सरकार? काय तसलं काय घेणार नाही हो योजना.
नाही आबा, आमचं सरकार तुम्हीच आहे लक्षात ठेवा, मामा सरकार.
अहो
मग ते मामीच्या तोंडाला मी काय लागणार नाही, तिनं तुम्हाला घायला आणले आणि मला काय सोडते माहिती. मग मी एक पोक्त माणसाला फोन लावलोय, तेवढं लाडक्या जावाई म्हणून माझा विषय घालायला लागतो.
अहो, तुम्हाला माहिती आहे की आमची परिस्थिती काय आहे. जावई बापू, अहो परिस्थिती सगळी माहिती असताना तुम्ही असं काय म्हणालाय? हा.
आता परिस्थिती परिस्थिती म्हणून काय सांगू ना, काय उपाशी बसलायसा काय नाही?
अहो अहो, उपाशी बसलो नाही, बरोबर आहे की. म्हणून काय महिन्याला 3,000 तुम्ही मागालायसा, आपली परिस्थिती तर पाहिजे. आता काम पण नाही, काय नाही, आता वय वय झालंय माझं, आता काय करायचं?
हा. तुमचं वय झालंय आणि आमचा पेन मोडलाय काय ते काय मला सांगू नका. महिन्याला 3000 तेवढा विचार करा आणि चालू करा तेवढं.
अहो, तेवढं काय जमणार नाही हो. 3,000 बिणार काय नाही, येऊन जेवून जावा, राहावा, मटण आणतो, काय हे करायचं सगळी सोय करतो.
मग आमच्या घरात आम्ही काय पाला खातोय तिकडं जेवायला यायला काय? मग अशी काय वरण खाऊन झोपलेलो?
त्याचा काय संबंध आहे?
अहो, तसं नाही. अहो, तसं नव.
पैशाचा विषय झालाय. महिन्याला 3000 द्यायचं, नाही तर मग माझ्याकडे एक स्कीम आहे. मग मग तुळीवरनं अंगावर तुमच्या पोरगीच्या उडी मारणार, मग गुच्छा घालणार, मग मी आणि तुम्हाला सांगू त्या मुंजागत पत्र्यावरनं उड्या बिड्या मारणार, फिट आल्यागत करणार.
मारा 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 मारा, उड्या मारा, माकडागत मारा, मुंजागत मारा, मारा उड्या. आता काय, आता तुम्ही तुमच्या पायानं हाताने उड्या मारणार, आता मी तर काय करणार त्याला?
मग पोरगीला ताप करणार, मग बुकाच मारणार बा, काय करू मग?
ए, कुणाला बोलालायस? मगाच्यानं ऐकून गेलाय म्हणून लय बोलालायस व्हय?
हा.
हा, कुणाला मारणार म्हणालायस? हा.
लेकीला, तुमच्या लेकीला.
अरे, एक काळ असा होता, एसटी थांबवून मी लोकांनी मारून परत एसटी सोडत होतो. रेल्वे ते रेल्वे थांबवत होतो, पाक माणसं उतरवत होतो आणि बुक्का पाडत होतो आणि मग रेल्वे जायची.
हा.
तासभर नुसतं आमचं हे असायचं माहित आहे, धुडकूस असायचा.
रेल्वे अडवून मारत होता.
हा, आणि तू तर काय चीज आहेस? हा, परत तसलं बोललास तर बघ माझ्याजवळ. मग ऐकून गेलं म्हणलं चाललंय होय तुझं.
काय ऐकून गेला, काय संबंध आहे? 6 वर्षात सांगा, तुमचं होंबरा चढलं का 6 वर्ष?
अरे, आलताच की एकदा, जेवून गेला नाहीस का उभ्या उभ्या?
मग वकू काय ती जेवलेला आता वकू काय?
हा? अरे, वकून काय करतोयस? तुला मी वाकवतो, थांब आता.
काय वाकवत तुम्ही? हे तेवढं ती करायचं नाही, सुट्टी देणार नाही.
ए, नाही नाही, तसलं काय नाही, पैशाचं नाव काढाय नाही बघ.
मग मी पोरगीला मारणार.
आलोच मग, तू बुकनाच पडतो, थांबच तू, आलो आलोच, थांब.
ये ये.
तिथंच थांब. आलोच बघ.
ये म्हणजे भेद नाही, ये ये.
हा, येतोच. तुला एकदा का नाही हिसका दाखवल्याशिवाय गप बसणार नाहीस तू.
हिसका दाखवते, जा.